नमस्कार, Ujwala Kitchen Katta मध्ये आपलं स्वागत. हे बघा, आपल्याला आता भेंडी करायची आहे. मी भेंडी चिरून घेतली आहे आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूण ठेचून घेतलाय. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यात तेल घालते. तेल गरम होत आहे. तेल गरम झालंय, आपण त्यात मोहरी घालू, जिरं घालू. जिरं मोहरी तडतडले की लसूण घालू. बघा, लसूण पण लाल झालाय. आता त्यात आता माझा घरगुती मसाला घालू, होममेड मसाला. हळद घालू थोडी, धना पावडर घालू, मीठ घालू आणि मग भेंडी घालूया. हलवून घेऊ. आता ही अशीच अधूनमधून हलवत राहायची, झाकण नाही ठेवायचं. झाकण ठेवलं का भेंडी चिकट होते. आपण आता परत एकदा हलवून घेऊया. हे बघा कशी व्हायला लागली आहे, मऊ पडायला लागली आहे शिजायला. आता त्यात आपण थोडासा आता शेंगदाण्याचा कूट घालूया. हे बघा, आता हलवून घेऊया.
हे बघा भेंडी, भेंडी झाली आता. ह्या बघा कशी मोकळी सुटसुटीत झाली आहे बघा, अजिबात चिकट झालेली नाहीये. हे बघा भेंडी रेडी, एकदम मोकळी सुटसुटीत. हे बघा.